नमस्कार, हे मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत युवक प्रदेश काँग्रेसचे सचिव संतोष पाटील. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांच्या आतापर्यंतच्या कार्याबद्दल. सर, आपलं नवराष्ट्रात स्वागत.
नमस्कार दादा, तुमच्या नवराष्ट्र चॅनलचे मी सर्वप्रथम आभार मानतो की मला इथे बोलण्याची संधी दिली.
सर, मला सांगा की आपण प्रदेशवर काम करत आहात, युवकांचे प्रश्न असतील ते आपण प्रदेशपर्यंत पोहोचवण्याचं किंवा जे जे त्यांच्या समस्या असतील त्याच्यावर आंदोलनं, निवेदनं देण्याचं काम आपल्या माध्यमातून होतं आहे. आपलं जे काम सुरू झालं आहे ते केव्हापासून सुरू झालं आणि आतापर्यंतचा जो काही तुमचा प्रवास आहे त्याबद्दल काय सांगा?
मी एक सर्वसामान्य कुटुंबातून काम करतो आहे. मी श माझं बालपण आणि लहानपण हे आंबोडा गावी गेलेलं आहे चौदा पंधरा वर्ष. त्याच्यानंतर मी कोलवडसाठी कोलवड गावात आलेलो आहे. कोलवड गावात इकडं शेतीकडे वळलो. शेती करत करत मी दोन हजार अकरा बारापर्यंत शेतीचा व्यवसाय करत होतो. त्याच्यानंतर मी राजकीय प्रवास माझा माझे नेते संजयजी राठोड यांच्या माध्यमातून मी काँग्रेस पक्षामध्ये काम करत आलो. काम करत करत असताना दोन हजार तेरामध्ये युवक काँग्रेस तालुका अध्यक्षपद, युवकांच्या स काही समस्या असतील, युवकांचे काही प्रश्न असतील त्या सोडवण्याचं काम मला त्या माध्यमातून केलं गेलं. त्याच्यानंतर मी काम करत असताना मला प्रदेश सरचिटणीस पदावरसुद्धा दोन हजार स सतरामध्ये प्रदेशावर ने काम करण्याची संधी मिळाली. त्या माध्यमातून मी लोक प्रश्न असतील, काही स रा <coughs> राज्यातले प्रश्न असतील, सर्वसामान्याचे प्रश्न असतील, रोजगारांचे प्रश्न असतील, शेतमजुरांचे प्रश्न असतील, हे मांडण्याची सुद्धा संधी मिळा मिळाली. त्यानंतर मी प्रदेश सचिव पदावर पुन्हा विराजमान झालो एकवीसमध्ये. काही आंदोलन असतील महाराष्ट्र लेवल लेवलवरचे, रोजगारां सूचित बेरोजगारांचे प्रश्न असतील महाराष्ट्रामध्ये, की सुन ते मांडण्याचं कामसुद्धा आम्ही पुणे, मुंबई, नागपूर या ठिकाणी आंदोलनात सहभागी झालो. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रा असतील त्यात आम्ही सहभाग घेतला. युवकांचे प्रश्न सोडवण्याचं काम करत राहतो. त्याच्यानंतर युवकांचे जे प्रश्न आहेत आज बुलढाणा तालुक्याच्या ठिकाणीसुद्धा आम्ही सोडत राहतो. काही हॉस्पिटल असतील, दवाखाने असतील, त्याच्यानंतर तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल, बँकिंग असेल, आम्ही या माध्यमातून करत राहतो आणि काम करण्याची संधी आम्हाला खूप मिळालेली आहे.
निश्चितच आपण शेतकरी कुटुंबातून आला आहात आणि शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या आपल्याला निश्चितच जवळून आपण पाहत असाल किंवा ते अनुभवतही असाल. युवकांचे प्रश्न आहेत, आपण युवकांचे प्रदेशाध्यक्ष आहात. युवकांच्या ज्या सद सध्या ज्या समस्या आहेत, बेरोजगारीचा सर्वात मोठा प्रश्न आहे, या संदर्भात काँग्रेसच्या वतीनं किंवा आपल्या यूथच्या वतीनं काय नेमके पावलं उचलण्यात आले युवकांमध्ये अवेअरनेस करण्यासाठी, काय सांगाल?
खरोखर दादा, हा प्रश्न खूप मोठा आहे. शेतकऱ्यांच्याबद्दल जर विचार केला तर खूप, आज मी एक शेतकरी कुटुंबातलाच आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न सांगावेच असं वाटत नाही. कारण आज सोयाबीनचे भाव असतील, आज हरभरा असतील, एकरी दोन दोन तीन तीन पोते हरभरे होत आहेत. त्याच्यानंतर शेतकऱ्यांची खूप अडचणी आहेत, त्याच्यावर लग्न कार्य, सामाजिक गोष्टी समजा शेतीवर आहेत. हा खूप प्रश्न आहे, हा सरकारनेच हाताळला गेला पाहिजे. हे आम्ही आंदोलनं करतो, हे करतो, ते करतो, हे सरकारच्या हाती भाव वाढण्याचे संबंध हे सरकारच्या हाती असतात. युवकांचा खूप मोठा प्रश्न आहे. युवक आज सुशिक्षित बेरोजगार आहेत, त्यांना कुठे हाताला काम मिळत नाही. काही मोठा आपल्या बुलढाणा सिटीसारख्या ठिकाणी मोठ्या मोठ्या एम I D C नाही, त्यात कुठे कुठे काम करण्याची त्यांना संधी मिळत नाही. हा खूप मोठा प्रश्न उभा केलेला आहे. तरी आम्ही या शेत काँग्रेसच्या माध्यमातून खूप गोष्टी केलेल्या आहे, आंदोलनं, निवेदनं सरकारला देत राहतो, पण त्याच्यावर काय असा असर होत नाही. पण ह्या खरोखर ही काळजी करण्याची गोष्टच आहे.
ठोस अशी पावलं शासन उचलत नसल्याची भूमिका स्पष्ट केली आहे. मला माहिती असल्याप्रमाणे आपला एक व्यवसाय देखील आहे. व्यवसायाच्या माध्यमातून देखील आपण या ठिकाणी सेवा देण्याचं काम करता. काय नेमका व्यवसाय आहे आणि काय काय नेमकं आपण त्या ठिकाणी करत असतात आणि पक्षाचे जे काही पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांच्यासाठी देखील काही संधी व्यवसायाच्या माध्यमातून आहे?
खरोखर दादा, हा खूप चांगला प्रश्न तुम्ही मला विचारला. खरोखर मी एक सर्वसामान्य कुटुंबातून ज्यावेळेस चांगल्या मिच्याकडे वागत काम करत असताना मी एक हॉटेल व्यवसाय, पहिला मी एक शेतकऱ्याच्या निगडीत म्हणजे ट्रॅक्टर व्यवसाय सुरू केला. ट्रॅक्टर व्यवसायामधून मी दोन तीन वर्ष ते करत मी हॉटेल व्यवसायाकडे वळलो. हॉटेल व्यवसाय करत करत असताना मी एक मंगल कार्यालयाकडे वळालो. मंगल कार्यालय करत करत असताना मी एक म्हणजे बरेच हे वळत गेलो. पण याच्यात काम करत असताना सर्वसामान्याची ताकद माझ्या पाठीशी उभी राहिली. कारण सर्वसामान्य गरीब येऊ श्रीमंत यांना मी एक माझ्या क हॉटेल असो का मंगल कार्यालय असो याच्या माध्यमातून लोकांना मी संधी देत असतो. गरीब असो श्रीमंत असो त्याच्याप्रमाणे मी त्याचा माझी बुकिंग असते, त्याच्याप्रमाणे म्हणजे सर्वसामान्यसुद्धा माझं लग्न करण्याची एक ताकद उभी राहते की बा आपल्याला निवांतावर लग्न करायचं आहे. आणि हेच माझी एक सेवा म्हणून मी ते आज चालवलं चा चालू करत आहो, म्हणजे चालू आहे.
निश्चितच राजकारण आणि राजकीय क्षेत्रात काम करत असताना आपलं साईड बिझनेस असावा आणि तो व्यवसाय आपण उत्तमरित्या कसं चालवावं ते खरंच संतोष पाटील यांच्याकडून शिकणं महत्त्वाचं आहे. कारण त्यांनी राजकीय क्षेत्रात कामही केलं आणि स्वतःचा व्यवसाय देखील या ठिकाणी उभा केला आहे. आणि गोरगरीब असतील आणि जे लोक मोठ्या मोठ्या लॉन्स असतील किंवा मोठाले हॉटेल्स असतील त्या ठिकाणी जे लग्न समारंभ करू शकत नाही असे असा हॉल आणि लग्न समारंभाची जागा हे अतिशय माफक दरामध्ये त्यांना उपलब्ध करून देतात. हे देखील काम त्यांच्या माध्यमातून केलं जात आहे. सर, मला सांगा की केंद्रात ज्यावेळेस मोदी सरकार आलं होतं त्यावेळेस दोन कोटी रोजगार दर वर्षाला देऊ असं म्हटलं होतं. आपण युवक आहात, युथचं आपल्याकडं प्रदेशचं पद आहे. आपल्याला काय वाटतं, या शासनानं काय केलं पाहिजे, आपली काय भूमिका?
शासनाने खरोखर आता विविध भागात जागा म्हणजे नोकरींची समस्या आहेत. जे पोलीस असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, ग्रामसेवक असतील, खूप अशा काही जागा आहेत की त्या शासनाने ताबडतोब भरून युवकांना संधी दिली पाहिजे. कारण आज युवकांचा खूप मोठा प्रश्न आहे. त्यात आज पोलीस भरती असतील, दोन दोन चार चार सहा सहा महिने ट्रेनिंग करतात, त्याच्यानंतर बरेच मुलं अभ्यास करतात की आज भरती निघणार, याच्यात त्यांचं वय होतं आहे, त्या वयातून ते गेल्यानंतर त्यांचं एक समस्याच उभी राहिलेली आहे. या अशा गोष्टी शासनाने आवर्जून काळजी घेतली पाहिजे.
अ, निश्चितच हा मोठा प्रश्न आहे अ, बेरोजगारीचा. हा प्रश्न मिटवण्यासाठी अ, शासनानं, केंद्र सर सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, यांनी पावलं उचलणं गरजेचे आहे. अ, एक प्रश्न तुम्हाला विचारावासा वाटतो की शेतकरी जे आहेत, शेतकऱ्यांचं दहा वर्षा अगोदर निघालेल्या मालाला भाव जो होता, सोयाबीनला जर उदाहरण जर पकडलं तर चार हजार रुपये त्यावेळेस होते आणि आज दहा वर्षानंतर सोयाबीनला तोच साडेचार हजार रुपये भाव आहे. तर य- हे असं असताना दहा वर्षात एवढी महागाई वाढलेली आहे, परंतु शेताच्या शेतकऱ्याच्या शेतीला, त्याच्या मालाला अजूनही भाव मिळत नाही. असं जर झालं तर भविष्यात शेतकऱ्याचं भविष्य तुम्हाला काय वाटतं?
दादा, हा पण खूप चांगला प्रश्न आहे शेतकऱ्यासंबंधात. शेतकऱ्यांच्या आज मालाचा भाव विचार केला तर खूप काही कठीण समस्या आहेत. शेतकऱ्याची आज सोयाबीन असेल चार हजार एकेचाळीसशे रुपये आज भाव आहे सोयाबीनला. त्याच्यानंतर हरभऱ्याची पेरणी खूप म्हणजे सत्तर टक्के नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. या प्रश्न खूप म्हणजे गांभीर्याने सरकारनेच घेतला गेला पाहिजे की खरोखर शेतकऱ्यांचे हाल काय आहेत हे जर शेतकऱ्यांना समजलं, त्याच्यात सरकार कोणतंही असू द्या, सरकारचा खूप मोठा प्रश्न आहे शेतकऱ्यांसाठी उभा राहिला पाहिजे की शेतीभाव असो, शेतमाल असो, शेतीवर खूप डिपेंड गोष्टी आहेत. आजच्या काळामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न जो आहे, आज महागाई, ट्रॅक्टर असो, खतं असो, म्हणजे शेतकऱ्यांना खूप महागडं प्रमाणात जात आहे. आणि आज खरोखर शेतकरी महागा असले म्हणजे महागं पडत चालला आहे दिवसेंदिवस, काम पैशाच्या बाबतीत असो, आज त्याची हिंमत नाही करू राहिली काही करायला, कारण शेतीच्या भरोशावर विहिरी खणणे, पाईपलाईन करणे, काही ट्रॅक्टर व्यवसाय करणे, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी त्या शेतकऱ्याच्या माध्यमातून तयार होतात.
म्हणजे शेतकऱ्यांना अजूनही अ, जसं पाहिजे तसं मुबलक प्रमाणात त्यांना अ, व्यवसायासाठी असेल, शासन तरीही अ, कर्ज उपलब्ध करून देते, परंतु बऱ्याचशा त्यात अ, अडचणी असतात, बऱ्याचशा अ, कागदपत्राची पूर्तता त्यांना करावी लागते, ती बऱ्याच वेळेस होत नाही. अ, परंतु एक प्रश्न असा विचारावासा वाटतो की युवक जे आहेत, युवकांमध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढलेलं आहे. असं असताना अ, जो गावखेड्यातील युवक आहे तो ग शहरी भागात जातो, तिथे अ, एखादा ग्राउंडची अ, तयारी करत असेल किंवा सराव करत असेल. हे करत असताना दोन तीन वर्ष त्याचे वय आहे तोपर्यंत तो करतो. त्याच्यानंतर त्यालाही घरून जी आवक मिळायची ती भविष्यात बंद होऊन जाते. असं असताना असे जे युवक आहेत मग ते भरकटतात आणि वेगळे पावलं उचलतात. तर अशा युवकांना काय सांग?
नाही, युवकांना म्हणजे ह्या संधीचा खूप लाभ घेतला गेला पाहिजे की आपण कुठेतरी काही केलं पाहिजे. आज घरची परिस्थिती नाजूक असताना मी एक नाजूक परिस्थितीतूनच उभा राहिलेलो आहे. आपली हिंमत ठेवली गेली पाहिजेत. काहीतरी व्यवसाय करत असताना व आपल्याला कुठेकुठे व्यवसायाकडे आपलं नाही शिक्षण झालं, नाही नोकरी लागली तर आपण कुठेतरी शहराच्या लागून कुठेतरी व्यवसाय उभा केला गेला पाहिजेत. त्या व्यवसायाच्या माध्यमातून आपलं घर चाललं पाहिजेत. या गोष्टी युवकांनी सं त्याचा श म्हणजे पूर्णपणे लाभ घेतला गेला पाहिजेत. त्याच्यासाठी खूप अडचणी असतात युवकांना. खूप मोठं म्हणजे व्हायचं असतं, कुठे बँकिंगच्या सुविधा नसतात, कुठे काही उपलब्ध नसतं. काय ह्या गोष्टी आज नाही बँकिंगच्या मार्फत आपण काही लोन घेऊन छोटे मोठे व्यवसाय उभे करून त्या माध्यमात आपलं घर चालेल. म्हणजे या गोष्टीकडे शा युवकांनी सुद्धा लक्ष घातलं पाहिजे की अशा गोष्टीचा आपल्या घरांना फायदा होईल, आपल्या घरातल्या समस्या सुधारतील. या गोष्टी युवकांनी पक्क्या लक्षात घेतलं पाहिजे की आपलं कुठेतरी व्यवसायाकडे वळलं पाहिजेत आणि व्यवसाय माध्यमातून आपलं घर कुठेतरी चालवलं गेलं पाहिजे.
निश्चितच युवकांनी देखील रोजगार आणि स्वयंरोजगाराकडे वळून आपला स्वतःचा व्यवसाय या ठिकाणी उभारावा आणि तो चालवून आपला प्रपंच देखील त्यावर चालवता येईल असं त्यात काम करता येऊ शकतं, असं मत जे आहे या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि काँग्रेस युथ काँग्रेसच्या माध्यमातून सरांनी सांगितलं की सातत्यानं आंदोलनं असतील, निवेदनं असतील किंवा बेरोजगार युवकांच्या ज्या समस्या असतील त्या शासन दरबारी मांडण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलं जात आहे. यासह पुढच्या भागात नवीन व्यक्तींसोबत नवीन विषयावर पुन्हा चर्चा करूया. तोपर्यंत नमस्कार. दीपक मोरे, बुलढाणा.